आता मला हे सांगा, जसं आता तुम्ही बिझनेस एक्सपांड करत होतात आणि रिसेंटली आता pune लोकेशनलाही तुम्ही करताय.
हो.
काय डिफरन्स वाटला तुम्हाला म्हणजे?
आता कसं आहे, pune लोकेशनला आलो, सिटीमध्ये येण्याचं खास म्हणजे हे आहे की चला सिटीमध्ये जाऊन बघू, काहीतरी नवीन शिकायला भेटेल.
हं.
मला खास म्हणजे पुण्यामध्ये येण्याचं हेच होतं की चला टेक्नॉलॉजी आहे ना, ते सिटीमध्ये अगोदर येते.
हं, बरोबर.
पण मला तसं दिसलं नाही पुण्यामध्ये की <laughs> म्हणजे दिसलं नाही की सोलर अजून खूप बाकी आहे पुण्यामध्ये.
अच्छा. <chuckles> अच्छा.
म्हणजे खूप बिल्डिंगा झाल्या आहेत खूप मोठ्या मोठ्या, पण सोलर नाही लागलेलं.
हं.
आता माझं एक तालुकाच प्लेस आहे, पण जिथं पण तुम्ही दगड फेकाल तर सोलरच्या प्लेटवर जाऊन पडेल, एवढे सोलर झालेले आहे.
हं, हं. अच्छा.
इथं मी आता ज्या एरियामध्ये आलेलो आहे, जिथं ऑफिस खोललेलं आहे, तिथं पण एवढे सोलर नाही आहेत.
हं.
असं नाही म्हणत की मोठे मोठे फ्लॅट आहेत की बंगले आहेत.
हं, हं.
आता इथं सोलर कुठे लागले आहे? मोठे मोठे इंडस्ट्रीयल मॉल यांनी लावलेले आहेत, त्यांचे इलेक्ट्रिसिटी बिल येतात म्हणून.
हं.
आता इथं काय झालं, छोटे मोठे जे आहेत, ज्यांचे फ्लॅट आहेत, बंगले आहेत किंवा काही खूप जण असे भाड्याने देऊन देतात, त्यांनी पण खूप गरजेचं आहे सोलर लावण्याचं.
हं.
ते भाडं घेत आहेत, तुम्ही सोलर लावून पण त्या कस्टमरतून भाडं घेऊ शकतात ना सोलरचं.
बरोबर.
तुम्ही 5 रुपये युनिट, 10 रुपये युनिटने त्यांना जर विकता आहेत तर तेच तुम्ही 0 युनिटने विकू शकतात, म्हणजे ते पण भाडं आहे.
हं. बरोबर.
आता इथं काय करतात, खूप म्हणजे लोक असे घर बांधून देतात आणि भाड्याने देऊन देतात.
हो. मग हे सगळं का, म्हणजे एवढा ट्रस्ट का ब्रेक झाला लोकांचा?
ट्रस्ट लोक ट्रस्ट नाही ब्रेक झाला, पण नवीन आहे हे सगळं, नवीन आहे.
अच्छा.
हां, हे सगळं नवीनच आहे असं म्हटलं तरी चालतं. आता सोलर लावलेलं आहे, कोणाला काही माहित नसतं कोणतं सोलर लावलेलं आहे, फक्त कंपनी माहिती आहे की या कंपनीचं लावलेलं आहे.
संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी the Sarika show या यूट्यूब चॅनलला आत्ताच भेट द्या.